विश्व Indian party V I पीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे हे तेवीस बारा दोन हजार चोवीसपासून बेमुदत धरणे आंदोलनासाठी नवीन प्रशासकीय इमारत कराड या ठिकाणी बसलेले आहेत. तर त्यांच्या अ, मागण्या काय आहेत ते आपण पाहूया. व्ही I P पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे हे आपल्याला या बेमुदत धरणे आंदोलनासंदर्भात माहिती देतील.
कराड तालुका महसूल विभागाअंतर्गत जे सहाय्यक महसूल अधिकारी, मंडलाधिकारी, सर्कल तलाठी यांच्या भोंगळ व मनमानी कारभाराचा, भ्रष्ट कारभाराचा पोलखोल करण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. आज आमच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, परंतु कोणताही वरिष्ठ अधिकारी या आंदोलनाकडे फिरकला नाही. फक्त आम्हाला पत्र देऊन नुसतं आम्हाला कागदी घोडं नाचवले जातात. समाधानकारक उत्तर कुठलेही आम्हाला मिळालेलं नाही. यामुळे या भ्रष्ट कारभाराची वरिष्ठामार्फत सखोल चौकशी करण्यात यावी. याचा मुख्य उद्देश असा आहे की ही जी वीटभट्टी माती माफी आहे ती शंभर, दोनशे, तीनशे ब्रास माती उत्खनन रॉयल्टी परवानगा काढून माती वाहतूक करीत असतात. परंतु आम्ही जा वीटभट्टी ठिकाणावर जाऊन पाहणी केली असताना त्या ठिकाणावर हजार, बाराशे, दीड हजार ब्रास माती साठा आढळून येत असून वीटभट्टी माती माफिया शासनाची लाखो रुपयाची फसवणूक करून शासनाचा महसूल बुडवत असतात. याकरिता तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त पुणे कार्यालय या सर्वांना निवेदन अर्ज देऊन देखील कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे यांच्या भ्रष्ट कारभाराची वरिष्ठामार्फत चौकशी व्हावी यासाठी धरणे आंदोलन आम्ही धरलेलं आहे. यासाठी दहा तीन दोन हजार चोवीस रोजी निवेदन अर्ज दिलं होतं. त्यानंतर दहा चार दोन हजार चोवीस रोजी निवेदन अर्ज दिलं होतं. त्यानंतर एकवीस पाच दोन हजार चोवीस निवेदन अर्ज देऊन दहा सहा दोन हजार चोवीस रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन देखील झालेलं आहे. त्या अर्धनग्न आंदोलनाच्या दरम्यान अ, महसूल उपजिल्हाधिकारी सातारा यांनी असं आम्हाला सांगितले की चौकशी अधिकारी म्हणून कराडचे प्रांत अधिकारी यांची नेमणूक आम्ही केलेली आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. परंतु आज कितीतरी महिने उलटून गेले तरी देखील ह्या मंडलाधिकारी, सहाय्यक महसूल अधिकारी, तलाठी, सर्कल यांची कोणत्याही प्रकारे सखोल चौकशी करण्यात आलेली नाही. त्यांना पाठीशी घालण्याचे हे वरिष्ठ अधिकारी करत आहे, यासाठी आम्ही धरणे आंदोलन धरण्यात आलेले आहे. तर ह्याचा सोक्षमोक्ष तात्काळ लावावा ही आमची मागणी आहे.
ह्या विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांच्या शासनाकडे मागण्या आहेत. शासनाने या मागण्यांची लवकरात लवकर दखल घेऊन मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा बापूसाहेब लांडगे यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन शेखर पवारसह न्यूज शिवराष्ट्र न्यूज महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.